नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एन एल आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठा जो ओला दुष्काळ जाहीर महाराष्ट्रातील बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासी अनुसूचित जमाती शड्युल्ड एस एसटी यामध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीला नवापूरमध्ये समस्त आदिवासी समाजाने तीव्र विरोध केला आहे त्यांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्यामार्फत महाराष्ट्राचे जा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना यासंदर्भात निवेदन दिले आहे यासोबतच नवापूर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याचीही मागणी करण्यात आली आदिवासी आरक्षणाचे संरक्षण निवेदनात म्हटले आहे की नुकत्याच मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून आरक्षण देण्यात आले यानंतर बंजारा समाजाकडूनही त्यांना आदिवासी अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याची मागणी होत आहे यामध्ये मूळ आदिवासी आणि बंजारा समाजात समाजा संघर्ष निर्माण होत आहे निवेदनानुसार अनेक वर्षापासून धनगर समाज देखील आदिवासींमध्ये समाविष्ट होण्याचा प्रयत्न करत आहे सध्या त्यांची मागणी पूर्ण झाली नसली तरी सामाजिक दबावामुळे सरकार कोणताही निर्णय घेऊ शकते अशी भीती व्यक्त करण्यात आली आहे त्यामुळे बंजारा धनगर किंवा इतर कोणत्याही समाजाला आदिवासी अनुसूचित जमातीत समाविष्ट करू नये अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे असे झाल्यास संपूर्ण आदिवासी समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल इशाराही देण्यात आला ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी निवेदनात नवापूर तालुक्याला ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली आहे मे महिन्यापासून सतत पडणाऱ्या पावसामुळे सोयाबीन उडीद आणि मूग यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे असे शेतकऱ्यांनी म्हटलं आहे शेतीची कामं वेळेवर करता न आल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे त्यामुळे पावसाची सरासरी पाहता नवापूर तालुक्यात आणि नंदुरबार जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी विनंती करण्यात आली आहे या निवेदनावर माजी आमदार शरद गावित यांच्यासह अनेक आदिवासी नेत्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत समर्थक कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र शासनाने जी आर काढला आहे आणि तो धागा पकडून जो महाराष्ट्रातील बंजारा समाज आहे तो बंजारा समाज एस मध्ये येऊ बघत आहे म्हणजे आदिवासी हो बघत आहे त्या अनुषंगाने या बंजारा समाजाला आमच्या आदिवासी समाजामध्ये येण्यास किंवा त्यांच्या सोयी सवलती घेण्यास आमचा सक्त विरोध आहे तसंच नवापूर तालुक्यात किंवा नंदुरबार जिल्ह्यात यावर्षी पाऊस म्हणजे अतिवृष्टी झालेली आहे त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं आहे त्याच्यामध्ये मूग सोयाबीन भुईमूग ज्वारी या सततधार पावसामध्ये प्रचंड नुकसान झालं आहे त्यामुळे आम्ही आमचे नेते शरददादा गावित आणि समस्त या तालुक्यातले सरपंच आणि कार्यकर्ते यांची अशी मागणी आहे की नंदुरबार जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी शासनाकडे आम्ही मागणी करतो जय आदिवासी जय जोहार, जय भील प्रदेश नवापूर लाईव्ह न्यूज एन आपल्या हक्काची व विश्वासाची व्यासपीठ